महडमध्ये संकष्टी चतुर्थीला भाविकांची गर्दी, अष्टविनायक तीर्थक्षेत्र स्थळाच्या रांगोळीचे आकर्षण. खालापूर तालुक्यातील महड अष्टविनायक येथे संकष्टी चतुर्थीनिमित्त वरद विनायकाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मंदिराच्या गाभाऱ्याला पूर्णपणे आकर्षक फुलांनी सजावट केली होती. सकाळपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. हार, फुले, नारळ, अगरबत्ती, मूर्ती, पूजापाठ साहित्य आदींची दुकाने सजली होती. संकष्टी निमित्त मंदिरात होमहवन करण्यात आले. महाराष्ट्रातील अष्टविनायक तीर्थक्षेत्र स्थळांची माहिती देणारी भव्य रांगोळी आकर्षण ठरत होती. रायगड, मुंबई, पुणे, ठाण्यासह राज्याच्या अन्य भागातून भाविक दाखल झाल्याने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर व्यवस्थापनाने खबरदारी आणि उपाययोजना केल्या आहेत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.